येत्या 2 तारखेला होऊ घातलेल्या मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज आम्ही प्रभाग 4मध्ये पदयात्रेद्वारे प्रत्येक मतदारांना भेटण्याचा प्रयत्न करत आहोत. आपणा सर्वांना कल्पना आहे की मलकापूर शहर हे वेगानं विकसित होणारं शहर आहे. त्याच्यामध्ये अनेक विकास कामं आपण सुरू केले, ते त्याचं बळकटीकरण करणं, त्याचं विस्तारीकरण करणं, ह्या कामाकरता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कराड दक्षिणचे विद्यमान आमदार अतुलबाबा भोसले यांच्याबरोबर सर्व मंडळी काम करत आहोत. हा विश्रामनगर तसा हा जुना परिसर आहे. हे ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद या भागामध्ये काही थोड्या ज्या अडचणी आहेत, विशेषतः सांडपाणी प्रक्रिया योजनेच्या बाबतीमध्ये काही सूचना आहेत किंवा सुधारणा आहेत, निश्चितपणानं त्या केल्या जातील. आज आपण एक तेजसच्या माध्यमातून एक इंजिनियर मुलगा नगराध्यक्ष पदाकरता देतोय. या विभागाच्या पूर्वी माजी नगराध्यक्षा कल्पनाताई आहेत, आमचे सुनील खैरे बिनविरोध निवडून आलेले आहेत. पहिल्याच प्रयत्नात ते बिनविरोध झाले, नशीबवान म्हणलं पाहिजे त्यांना. त्यामुळे सगळ्यांच्या अपेक्षा प्रचंड आहेत. निश्चितपणानं नागरिकांच्या अपेक्षेला पात्र राहून सगळी टीम एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल.